हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी तुमचा निक्या परत एकदा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे कोकणातून. आता सध्या कोकणामध्ये काय चालू आहे तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्हाला मी सांगत नाही, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण.
तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर
लाईक, कमेंट आणि शेअर करा.
धन्यवाद.
कोकण दाखवा, वल्लव रे नखवा, वल्लव वल्लव.